नमस्कार, मी अंकिता चौधरी, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार संग्राम जगताप हे वादग्रस्त विधानामुळे कायमच चर्चेत असतात. सोलापुरात हिंदू जन आक्रोश मोर्चात त्यांनी केलेल्या वादग्रस्त विधानामुळे त्यांना पक्षाने कारणे दाखवा नोटीस बजावली. पाहुयात काय आहे हे संपूर्ण प्रकरण. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाजप व शिंदे गटासोबत युती केली असली तरी त्यांनी पक्षाची वाटचाल ही शाहू फुले आंबेडकर यांच्या पुरोगामी विचारसरणीच्या मार्गावरच सुरू राहील असा अजित पवार वारंवार सांगत असतात. पण आमदार संग्राम जगताप कायम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारधारेच्या विरुद्ध भूमिका घेताना पाहायला मिळतात. सोलापूर इथे नुकत्याच पार पडलेल्या हिंदू आक्रोश मोर्चा दरम्यान बोलताना आमदार संग्राम जगताप यांनी वादग्रस्त विधान केलं होतं.
आता दीपावलीच्या निमित्तानं देखील इथं आता बाजारपेठ आहे. मी तुम्हाला सर्वांना विनंती करल, जो जो दीपावलीच्या निमित्तानं काही खरेदी करल ते एक लक्षात घ्या, तर ती खरेदी करत असताना आपला पैसा, आपली खरेदी आणि आपल्यातला जो नफा भेटल तो फक्त आणि फक्त हिंदू माणसालाच झाला पाहिजे. अशा प्रकारची दीपावली आपण प्रत्येकाने साजरी करावी. नाही तर काय, कोणतरी दाऱ्या कुरवळतो ते सांगाल असं काही नसतं, ते खोटं असतं. पण आपल्याच खरेदीतनं आपल्याच माणसाची दीपावली चांगली साजरी झाली पाहिजे याची विचार आपण प्रत्येकाने समाजामध्ये करणं गरजेचं आहे.
यंदा दिवाळीची खरेदी फक्त हिंदूंनी चालवलेल्याच दुकानामधून करा, खरेदीतून नफा फक्त हिंदू व्यापाऱ्यांनाच मिळायला हवा असं वादग्रस्त विधान संग्राम जगताप यांनी केलं होतं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या वक्तव्यावर नाराजी व्यक्त करत जगताप यांनी केलेलं वक्तव्य अत्यंत अयोग्य असून ते पक्षाच्या विचारधारेशी सुसंगत नाही. पक्षाने एकदा धोरण ठरवलं की कुणीही आमदार किंवा जबाबदार व्यक्ती त्याविरोधात बोलू शकत नाही असं अजित पवार म्हणाले होते. याच वक्तव्याविरोधात संग्राम जगताप यांना पक्षाने कारणे दाखवा नोटीस बजावली असून या संदर्भात ते काय उत्तर देणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील आमदार संग्राम जगताप यांनी हिंदुत्ववादी भूमिका घेतली असल्याने पक्षात अस्वस्थता पसरली आहे. त्यांच्या वादग्रस्त विधानावर आता पक्षाने त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली असून यावर संग्राम जगताप नेमकं काय उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.